आणि आपलं मनोगत त्यांनी सुद्धा ऐकलेलं आहे. म्हणून अनंत उपकार त्या जरांगे पाटलाच्या मराठा समाजावर आहे. जरांगे पाटलाची दुभंगलेला मराठा समाज एकत्रित केला की आमच्या जरांगे पाटलाची ताकद आहे. समाजाच्या आरक्षणासाठी आपला प्राणपणाला लावलेला आहे. म्हणून मराठा समाजाने आता एकत्रित राहून शांततेमध्ये चाललेला कार्यक्रम पार पाडायचा आहे. कुठल्याही प्रकारचं आंदोलन न करता आपल्या मनोगताला सहभागी हे जरांगे पाटील झालेले आहेत. तर शांततेत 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 सर्व वातावरण तयार करावं ही सर्व मावळे मंडळांना आणि सूचना करण्यात येत आहे. आणि म्हणून सर्व भाविकाचे मनोगत जरांगे पाटलाने आपले ऐकलेले आहेत आणि त्यांच्या पाठीशी सर्व समाज संघटित होऊन ते म्हणाल त्याप्रमाणे करण्यासाठी तयार आहे. तरी सर्वांना नम्रतेची विनंती, शांततेमध्ये हा कार्यक्रम आपल्याला पार पाडायचा आहे.